नमस्कार. Rashtrapratham संकल्प देशहिताचा या आमच्या यूट्यूब चॅनलच्या निवडणुकीची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमात मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. निवडणुकीची रणधुमाळी या कार्यक्रमात आम्ही आजपर्यंत निवडणुकीची तयारी करणारे उमेदवार, कार्यकर्ते आणि त्यांची चालणारी धावपळ याचं सगळंच जे चित्र आहे ते आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. पण आज Rashtraprathamच्या या स्टुडिओमध्ये आज आपण एका अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत ज्यांचं खरं तर नाव जे आहे ते अहिल्यानगरच्या राजकारणात फार वर्षांपासून नावाजलेलं आहे आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसेनेत एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. अहिल्यानगरचे 5 वेळचे आमदार असलेले स्वर्गवासी श्री अनिल भैया राठोड यांचे सुपुत्र श्री विक्रम राठोड आज आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. विक्रमजी नमस्कार.
जय महाराष्ट्र.
Rashtraprathamमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
आता निवडणुकीचं सगळं वातावरण नगर शहरात चांगलंच तापलंय. 2-3 दिवसावर निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या ऐन तोंडावर तुम्ही एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलाय, तर आधी आम्हाला त्याबद्दल सांगा.
याचं कारण असं होतं की ज्यावेळेस स्वर्गीय अनिल भैया राठोड आमचे वडील, त्यांचं म्हणजे 25 वर्ष त्यांनी म्हणजे त्यांचं आयुष्य त्यांनी शिवसेनेसाठी, ठाकरेंसाठी पूर्ण समर्पित केलं. आणि ठाकरे साहेबांनी पण त्यांना कायम 7 वेळा त्या ठिकाणी आम्हाला आमच्या वडिलांना उमेदवारी दिली. पण त्यानंतर जे घडत गेलं म्हणजे आमचे वडील हे शिवसेनेत कायम म्हणजे काम शेवटच्या श्वासापर्यंत नगरकरांसाठी, शिवसेनेसाठी काम करत राहिले. कोविडच्या काळात सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत अन्नदान केला त्यांनी. आणि त्यांचं अचानक त्यांचं त्या ठिकाणी दुर्दैव निधन झालं. आणि निधन झाल्यावर एक मनात कसं असतं की एक मुलगा म्हणून एक आपले त्याचे छत्र हरपला असतो आणि त्यावेळेस कोणाचं तरी असं पाठीवर हात किंवा एखादा वडीलधारी माणूस आपल्यापाशी यावं व आपल्याला सांभाळावं असं वाटत होतं. तर आम्ही तर सर्वस्व आम्ही ठाकरेंना समजलं होतं की आम्ही, पण त्यावेळेस सुद्धा ते कोणीच त्या ठिकाणी आलं नाही. त्या ठिकाणी एकनाथ भाई शिंदे येऊन गेले ते घरी, त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब येऊन गेले. तर ही गोष्ट काय मनाला खतखत राहिली की आपण कोणती चूक केली, ज्या माणसाने आयुष्य पूर्ण पक्षासाठी समर्पित केलं त्या माणसाला ते गेल्यावर एक मिनटं तरी आम्हाला सांभाळायला कोणतरी यायला पाहिजे होतं. तर तेव्हापासून जरासं मनाला वाईट वाटत गेलं, कारण की आपण पाहतोय की एक गडाख साहेब आमचे चांगले, खूप चांगले संबंध आहे आमचे गडाख साहेबांची.
ते त्यांच्या इथं त्यांचा भाऊ आजारी पडला होता, तर त्या ठिकाणी माननीय ठाकरे साहेब म्हणजे आदित्य साहेब हे 3 वेळा त्या ठिकाणी येऊन गेले, तिकडे कार्यक्रमाला येऊन गेले. पण 25 किलोमीटर लांब शिवसेना ऑफिस आमच्याकडं, या गोष्टीची खंत आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण याची खतखत होती, माझ्यात पण होती, माझ्या परिवारामध्ये होती. तरी पण त्या ठिकाणी आम्ही तो विषय सोडून दिला होता. आणि पुढं जाऊन मग खासदारकीची निवडणूक आली, तर त्यावेळेस आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून माननीय श्री खासदार निलेशजी लंके साहेब यांचं काम केलं आणि संपूर्ण शिवसेनेने, संपूर्ण नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी एकनिष्ठेनं काम करून लंके साहेबांना निवडून आणलं. आणि पुढची आम्ही तयारी केली आमदारकीची, की शिवसेनेला आता ही पारंपरिक जागा ही शिवसेनेची आहे.
आमदारकी.
तर आम्ही सर्व उमेदवार म्हणजे तर पारंपरिक समजा मी तर घरात पहिली उमेदवारी मीच, माझाच हक्क होता. तरी पण मी जेवढे आमचे उमेदवार ज्यांची ज्यांची इच्छा होती त्यांना आम्ही सगळी बैठक घेतली, पाच पाच जण. मी म्हटलो शिवसेनेला पहिले आपल्याला उमेदवारी घ्यायची आहे आणि जर ज्याला मिळाली तो ज्याच्या नशिबात आली, आपण सगळ्यांनी निष्ठेने काम करू. पण ते काही ती उमेदवारी काही कारणास्तव, काही लोक म्हणतात पैसे घेऊन तिकडे गेली किंवा काय करून, पण ती जायला नको पाहिजे होती. ती राष्ट्रवादीच्या पदरात पडली आणि ती शिवसेनेची उमेदवारी जिकडे एकही नगरसेवक नाही श्रीगोंदा भागात, अशा ठिकाणी ती उमेदवारी गेली. तिथून या गोष्टी घडत गेल्या. पुढच्या याच्यात माझ्यावर केसेस झाल्या खूप साऱ्या, आपण आंदोलनाच्या म्हणू, माझ्यावर खोटे केसेस करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळेस कोणी सहारा द्यायला नाही. मी त्यानंतर आत्तासुद्धा माझ्यावर केस झाली ती ॲट्रॉसिटीची, त्यावेळेस पण मला मदतीला आले फक्त एकनाथ शिंदे आले. आणि ह्या गोष्टीचं आणि एक हिंदुत्व आमच्या रक्तात आहे, हिंदुत्व
मला त्यालाच अनुसरून हा खरं तर प्रश्न विचारायचा आहे की तुमचे वडील 5 टर्मचे आमदार अहिल्यानगर शहराचे आणि कट्टर शिवसैनिक, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती त्याचे ते खरं कार्यकर्ते होते एका अर्थाने, की बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते होते. मग यंदा महाविकास आघाडी सोबत जाताना त्या हिंदुत्वाला कुठेतरी काहीतरी काय म्हणतात ना, लिमिटेशन्स आल्यासारख्या वाटल्या का?
100%, 100%. आणि आम्ही बॉर्न हिंदू आहे, आम्हाला हिंदुत्व आमच्या रक्तात आहे. आम्ही असं नंतर हिंदुत्व घेतलेलं नाहीये. आम्ही हिंदुत्व आमचं, आम्ही जन्मलो आम्ही भगव्या कपड्यातच होतो, तेव्हापासून आजपर्यंत सोडला नाही. आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करत गेलो, विचारधारा तशीच होती, पण ठाकरे साहेबांसोबत आमची निष्ठा होती, ती आम्हाला कधी सोडता नाही आली. आम्हाला काय कशा म्हणून ओळखतात, निष्ठावान म्हणून, म्हणून आम्ही त्या ठिकाणी राहिलो. पण प्रत्येक वेळेस अन्याय होत गेला, अन्याय होत गेला. आत्ता सुद्धा टीके म्हणजे या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सगळे नगरसेवक गेले, शहर प्रमुख गेले. तुम्ही शहर प्रमुख निवडताना सुद्धा आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं नाही. आम्ही सगळ्यांना तरी पण त्यांना आम्ही सांभाळून घेतलं. त्यानंतर निवडणूक आज पालिकेची आली, त्यात पण कोणताही आम्हाला त्या ठिकाणी आमचे जे 25-25 वर्ष कार्यकर्ते ज्यांनी शिवसेनेसाठी काम केलं, ज्यांनी पक्षासाठी दिलं, त्यांना सुद्धा डावललं गेलं. मग ही गोष्ट कुठेतरी वरती आम्ही सांगितली, पण त्यांची काही ही खंत लक्षात ठेवून मी म्हटलो नाही.
मग ही जे मूळ शिवसेनेतले जे म्हणजे तुमच्या वडिलांपासूनचे जे कार्यकर्ते होते ते आता त्या शिवसेनेत नाहीयेत, म्हणजे त्यांना कुठलंही महत्व पण नाहीये, हे नगर शहराला सुद्धा दिसतंय.
नाही. नाहीये.
तर मग त्याबद्दल काय सांगाल की निष्ठावान आपण म्हणतो, पण ते मग निष्ठावान जर निष्ठावानच राहत असतील तर मग हे जे बाहेरून आलेले नंतरचे जे आहेत, ते त्याचा जास्त फायदा घेतात.
मग तेच ना, मी काय सांगतो, <clears throat> कार्यकर्त्यांनी पक्षाशी निष्ठा ठेवली, पण पक्षाने कार्यकर्त्यासोबत निष्ठा नाही ठेवली. हे याचं सगळ्यात उत्तर आहे की आम्ही निष्ठेनेच त्यांच्यासोबत होतो आणि आज पण आम्हाला खूप आनंदाने वाटत आहे की हा ठीक आहे, पण जर तुम्ही अन्याय आमच्या वडिलांनी शिकवलं, मान्य श्री बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं, अन्याय सहन नाही करायचा. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा तो जास्त गुन्हेगार असतो.
बरोबर.
तर अन्याय सहन आपल्याला होणार नाही. आम्ही स्वाभिमानी लोक आहे, हिंदुत्ववादी लोक आहे, छत्रपती शिवरायांचे पाईक आहे, त्यामुळं आम्ही या गोष्टी कुठेतरी खटकवत होत्या आणि त्यानंतर सगळ्या कार्यकर्ते, माझे परिवार, सगळ्यांची चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी तो निर्णय घेऊन टाकला.
मग आता हा एकंदर सगळा तुम्ही तुमचा प्रवास सांगितला की का बरं तुम्हाला या पक्षत्याग करावा लागला. मग ह्यालाच अनुसरून एक प्रश्न असा वाटतो की सध्याच्या राजकारणात निष्ठेला महत्व आहे का?
100% निष्ठेला महत्त्व आहे, पण तुमचा नेता का निष्ठा तुमच्यासोबत ठेवतो का हे याला महत्त्व नाही. म्हणजे कार्यकर्ता हा निष्ठावान कायम असावाच. निष्ठा ही सगळ्यात महत्त्वाची असती. त्यामुळं आजसुद्धा म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या ना, पक्ष त्या ठिकाणी वडील गेले, त्या ठिकाणी पक्ष फुटला, म्हणजे एकनाथ भाई त्या ठिकाणी बाहेर निघाले तरी पण आम्ही राहिलो. सगळे नगरसेवक बाहेर निघाले तरी पण आम्ही पक्षात राहिलो. त्या ठिकाणी शहर प्रमुख सगळे झालं तरी पण आम्ही पक्षात राहिलो. आज सुद्धा आम्ही पक्षात म्हणजे 2 दिवसापूर्वीपर्यंत आम्ही पक्षात होतोच ना. आम्ही निष्ठा तर आम्ही थोडी कुठं कोणत्या गोष्टीला, बरं मी काय तिकिटासाठी थोडी पक्षात आलो, मी तर निवडणूक पण उमेदवारी पण नाही लढत आहे किंवा माझ्या घरातले कोणीच उमेदवारी करत नाहीये. मी तर
पण चर्चा तशी सुरू झाली होती की तुम्ही तुमचा घरातला उमेदवार देणार म्हणून तुम्ही तशी तयारी पण सुरू केली होती.
काय? मी तयारी सुरू केली होती अपक्षाची, कारण की मी म्हटलो की नाही, आपल्याला पण आपली ताकद सगळ्यांना दाखवायला लागेल. मग नंतर आम्हाला एकनाथ भाईंचा फोन आला मला, तर त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा झाली. ते म्हटले तुम्ही संघटनेत या, तुम्ही काम करा, आपण त्या ठिकाणी जनहितासाठी आपल्या लोकांचं काम करायचं तुम्ही करा. तर मी त्यांचा शब्द नाही टाळू शकत, कारण की प्रत्येक वेळेस एकनाथ भाई शिंदेच आलेले माझ्या म्हणजे माझ्या या संघर्षाच्या प्रवासात मला हात देण्यासाठी, माझ्यासाठी, माझ्या वडिलांसाठी 100% ठाकरे साहेब आले होते, हे केले. पण वडील गेल्यावर तुम्ही पुढचं आम्हाला म्हणजे आम्ही गेलो का?
आम्ही पण तुमच्या संग राहिलो ना निष्ठेने. तर त्यामुळं ठाकरे साहेबांचं मी त्या ठिकाणी ऋणी आहे, माझा परिवार ऋणी आहे की त्यांनी माझ्या वडिलांना 7 वेळा तिकीट दिलं, मंत्रीपद दिलं, आमदार दिलं, त्यासाठी मी कायम ऋणी राहणार आहे. पण वडील गेल्यावर तुम्ही कधी विचार केला नाही आमचा, आमच्या माझ्या परिवाराचा विचार केला नाही, असं या गोष्टीची थोडी खंत वाटते मला.
आता येऊयात परत नगरच्या आता ज्या निवडणुका होणार आहेत त्याकडे. यावेळेला शिवसेना शिंदे गटाचे जे जे अधिकृत उमेदवार आहेत, तर त्याचं असं झालं की सगळ्यात जास्त अर्ज बाद होणारे जे कुठले आहेत ते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. तर मग पक्षाचं एबी फॉर्म वाटपाचं धोरण चुकलं का असं वाटतंय का?
आज मी तर कालच पक्षात प्रवेश केलाय, मी याबाबत मी काय बोलू शकत नाही. ते काय स्थानिक लेवलला काय झालं असेल मी त्याबाबत सांगू शकत नाही, कारण की तो अधिकारच नाही, तो माझा प्रश्नच नाही आहे तो. मी पक्षात जर त्या प्रक्रियेत असलो असतो किंवा असलो असतो तर त्याचं उत्तर देणं योग्य होतं. आता मी त्याचं नाही देऊ शकत त्याचं.
आणि महानगरपालिकेच्या इतिहासात या निवडणुकीत पहिल्यांदाच असं होतंय की 5 नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेत. तर मग त्याबद्दल काय सांगाल? आणि एक त्यालाच जोडून दुसरा प्रश्न असा आहे की जर स्वर्गवासी अनिल भैया राठोड आता या राजकारणात सक्रिय असते तर ही घटना घडली असती का किंवा या गोष्टी झाल्या असत्या?
<clears throat> तर मी पहिले तुमचा या प्रश्नाचं उत्तर देतो, ही घटना कधीच घडली नसती माननीय अनिल भैया राठोड असले असते तर. आज या नगर शहरात दादागिरी, गुंडगिरी, दहशतचा प्रकार चालू आहे. हे म्हणजे इथंच नाही, पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी बिनविरोध निवड या ठिकाणी उमेदवार येतात. हा लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका आहे. म्हणजे आज तर मला असं वाटतं की ठीक आहे, आज नगरसेवक बिनविरोध येतात, ते उद्या आमदार खासदार बिनविरोध नाही आहो म्हणजे झालं. म्हणजे लोकशाही ही कुठेतरी धोक्यात चालली आहे, असं नाही होणार. तुम्ही नोटा बटन कशाला दिला? तो काय खेळण्यासाठी थोडी दिलाय. तो जर उमेदवार नाही आवडत असेल तुम्ही कसं काय म्हणता? तुम्ही आज दादागिरी करून त्या ठिकाणी पैशाचे आमिष देऊन, त्या कोणते कोणते वेगवेगळे नगरसेवक पदाचे आमिष देऊन त्या ठिकाणी लोकांना तुम्ही हे करता ते आणि मतांपासून वंचित, मतं देण्यापासून वंचित करता ते. आणि काही काही ठिकाणी तर उमेदवाराचे सूचक अनुमोदक जबरीने घेऊन जाऊन त्यांच्याकडून फॉर्म काढून घेतला. म्हणजे ही अत्यंत शोकांकिता गोष्ट आहे लोकशाहीच्या हिशोबाने आत्ताची.
म्हणजे ते एकंदरीत जे काही चाललंय ते तेच चुकीचंच आहे, लोकशाहीसाठी मारकच आहे, आता एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही खासदारकीला ज्या वेळेला महाआघाडीकडनं सगळा प्रचाराचं हे सांभाळलं की खासदारकीला लंकेंचा प्रचार तुम्ही केला, त्यावेळेला मगाशीच तुम्ही म्हणाले की किती नाही म्हटलं तरी त्याला त्याच्या लिमिटेशन्स आल्या, तर मग ते कसं वातावरण ते त्यावेळेला म्हणजे काय वाटत होतं की एक आपल्या मनात दगदगतं हिंदुत्व असतं, पण काही राजकीय गोष्टींसाठी आपल्याला ज्या इच्छा नाही त्या गोष्टी सुद्धा कराव्या लागल्या.
चुकीचं मारकच आहे.
निलेश लंकेंच्या बाबत जर तुम्हाला माहीत नसेल तर ते बजरंग दलाचे तालुका प्रमुख होते. ही गोष्ट तुम्हाला माहीत असेल की नसेल माहीत नाही. खूप अगोदर ते हिंदुत्ववादी, ते अनिल भैया राठोड यांनी त्यांना पहिल्यांदा तालुका प्रमुख केलं होतं. ते एक कट्टर शिवसैनिक, कट्टर हिंदुत्ववादी व्यक्ती आणि आज त्यांच्यावर सुद्धा त्यावेळेस अन्याय झाला, त्यावेळेस त्यांना पक्षातून काढलं गेलं आणि ती भूमिका घेऊन नंतर ते पवार साहेबांकडे गेले आणि त्या विचारधारेत जुडले. त्यांना पण मनातून खूप असं खूप हे नाही झालं होतं, त्यांना सगळ्यात मोठा त्रास झाला होता, कारण की ते एक प्रखर कट्टर हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व मानणारे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, ते असं काय नाही, ठीक आहे ते मुसलमानांसोबत भेटतात, सगळ्या गोष्टी होतात, पण ते हिंदुत्वाचं पण काम करतात. देवी दरवर्षी मोठा देवीला ते लाखो भाविक महिला फ्री म्हणजे मोफत त्यांना नेऊन दर्शन करून असतात. मग असं जो कट्टर हिंदुत्ववादी माणूसच करू शकतो हे विचारधारा, असं कोणीही करू शकत नाही या गोष्टी. त्यामुळं त्यांच्यासोबत काम करायला मला सोपं होतं आणि त्यांनी कधी मला फोर्स नाही केला की चल रे तू माझ्यासोबत मुकुंदनगरला चल, चल रे झेंडी गेटला चल, चल रे इकडं चल. त्यांनी म्हटलं तुला जेवढं माझ्यासाठी करता येईल तेवढं कर, मी त्यांच्यासाठी जेवढं करता आलं मी केलं त्यांच्यासाठी.
आता ह्या आणखीन एक गोष्ट आहे की शहराच्या राजकारणात इथे विखेंचा हस्तक्षेप खूप आहे का आणि त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, राहणारच ना, ते खासदार राहिले, माजी खासदार होते ते, ते विखे हस्तक्षेप करणारच आणि पक्षाने त्यांना जबाबदारी दिलेली तर ते त्यांचं ते करणारच. तू म्हणजे पुढच्या आज सुद्धा प्रत्येक भाषणात किंवा कोणत्याही सभेत ते काय म्हणत असतात की मला आता टीका लावून टाका, मला खासदार बनायचंय. त्यांची ती इच्छा गेलेली नाहीये. ठीक आहे, त्यांनी मी त्यांना असं हे करू शकत नाही. ज्यांची त्यांची राजकीय आपली आपली एक इच्छाशक्ती असती, त्यामुळे ते पुढचा एक विचार करून ते इथं सगळीकडेच त्यांनी हे केलेलं आहे. आमदारकीच्या निवडणुकीत त्यांनी हस्तक्षेप केला होता, खास तर ते करणारच ना.
आणि पण एकंदरीतच ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा परिणाम मग इथल्या वातावरणाशी होतो का, राजकीय वातावरण?
वातावरण आता ही निवडणूक ही आमदारकीची किंवा खासदारकीची नसून ही पालिकेची निवडणूक आहे. इकडे व्यक्तीला बघितलं जातं, पक्षाला बघितलं म्हणजे जास्त पक्षाला खूप नाही बघितलं जात. म्हणजे जो व्यक्ती एखादा नगरसेवक, एखादा उमेदवार माझ्यासाठी 24 तास उपलब्ध आहे का, माझा फोन उचलतो का, माझं एखादं छोटंसं काम असेल पाण्याचं, ड्रेनेज लाईनचं, रस्त्याचं किंवा कचऱ्याचं, तो करतोय का, ह्याच्यावर निवडणूक आहे आज. म्हणजे असे कित्येक नगरसेवक तुम्हाला दाखवतो ज्यांना आज पैसे लागत नाही बरं का. आजच्या निवडणुकीमध्ये त्यांना अजिबात पैसे, म्हणजे त्यांचं एक छोटंसं उदाहरण देतो, बाळासाहेब बोराटे, 9 वर 9 टर्म, 9वी टर्म आहे त्यांची, पण त्यांना पैसे लागत नाही. ते लोकांचे कामं करून, म्हणजे आमचे वडील जसे होते की सर्वसामान्यांना सोबत काम करायचे, त्यांना मदत करायचे, त्यांच्या प्रत्येक सुखादुःखात जायचे. आज आम्हाला पण कधी असे या गोष्टी घडल्या नाही. तर ही निवडणूक विखे किंवा जगताप किंवा राठोड किंवा कोणाच्याही अशी म्हणजे हे नाहीये, हे व्यक्ती बघणारे. हा पक्षाचा फॅक्टर असतो, पण नेत्याचा फॅक्टर असतो, तो असतो 30%, पण 70% हा व्यक्तीचा असतो.
हं.
व्यक्ती जर एखादा समोरचा काम करणार असला तर लोक त्याला निश्चित निवडून देतात.
हं.
आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे अनिल भैया राठोड, आमचे वडील.
हं. हां, आता मी पुन्हा परत त्याच एक गोष्टीत जाते की 25 वर्ष तुम्ही तुमच्या वडिलांची कारकीर्द पाहिलेली आहे आणि ते राजकारण तुम्ही फार जवळून अनुभवलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेसच्या सगळ्या त्या राजकारणात आणि आताच्या राजकारणात फरक जाणवतो का?
हो, जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा. त्यावेळेस निवडणुका भेळभत्त्यावर चालायच्या, त्यावेळेस निष्ठावान लोक होते, म्हणजे व्यक्तिप्रेम असायचं, नेत्यावर प्रेम असायचं की अरे ह्यो याच्यावर, म्हणजे आता समजा बाळासाहेब ठाकरे नाव घेतलं, आज कोण महाराष्ट्रात कोणी बाळासाहेब ठाकरे कसा व्यक्ती, प्रेम एक व्यक्तीवर. तसे अनिल भैया राठोड होते नगरकरांसाठी, प्रेम होतं लोकांवर. नाही भाऊ आम्हाला काही घेणं नाही, या माणसाने कधी जातपात बघितली नाही, कधी धर्म बघितला नाही, कधी आम्हाला विचारलं नाही. त्या माणसाला सहज अवेलेबल व्हायचे, डायरेक्ट फोन करायचे. म्हणजे अशा गोष्टी असणारा व्यक्ती तर, आणि अशावर प्रेम करणारे हे नगरकर 25 वर्ष. बरं, आमचा काय समाज आहे का राठोड समाज, आम्ही राजपूत समाजाचे.
हं.
आज आमचं एक काय म्हणतात बसमध्ये एक बसून आम्ही परिवार आमचा एवढासा, त्या ठिकाणी म्हणजे साखर कारखान्या, साखर सम्राटांच्या ह्याच्यात त्या ठिकाणी अनिल भैयासारखा व्यक्ती राजपूत समाजाचा जो पावभाजीचे गाडी ते निवडून आले, तर ही गोष्ट आता नाही घडू शकत.
हं.
आता नेता काय, आजचा काय विषय, आजची परिस्थिती अशी की नेत्यांकडून लगेच अपेक्षा असती आणि त्या कार्यकर्त्यांची पण चूक नाहीये, नेता पण तसं झालेले आहे.
हं. हं.
नेते म्हणतात हा ठीक आहे तुला केले ना, चल शाना बन, नाही का, हा चल तुझं आजचं केलं ना, अशी म्हणजे नेता पण तसं झाले आणि कार्यकर्ता पण तसं झाले. त्यामुळे त्यावेळेस नेते पण तसे होते, आपुलकीने बसायचे, हे करायचे. आता तसं राहिलेलं नाहीये.
म्हणजे नेत्यांची पक्षाशी असलेली जी विचारधारा जी आहे पक्षाची, त्याची निष्ठा त्यांच्याशी होती आणि कार्यकर्त्यांची नेत्याशी निष्ठा होती आणि त्याच्यामुळे त्यांचे जे काही परस्परांसोबत संबंध असायचे तर ते खूप म्हणजे प्रेमाचे आणि घनिष्ठ असायचे.
हम्म. खूप निष्ठा होती. हो हो हो.
पण
जरी मी एखाद्या कार्यकर्त्याला म्हणजे समजा एखादा कोणी कार्यकर्ता आहे, त्याला सांगायची कधी गरज पडायची नाही की तू माझा प्रचार कर किंवा हे कर किंवा रॅलीत ये. त्याला कळालं अरे तिकडं आहे, लगेच तो पळत यायचा, सगळं काम धंदे सोडून. तो एकटा त्याचा त्याचा पॉम्पलेट ऑफिसवरून घेऊन जायचा, तो एकटा वाटत त्याच्या म्हणजे असं होतं. आता ती परिस्थिती येत नाही, जमत नाही, ते जीवनात जमत आणि ती परिस्थिती आज आहे.
आता पैसे देऊन सुद्धा कार्यकर्ते जमत नाहीत. मग एकंदरीत आता आणखीन एक की अनिल भैया राठोड म्हणलं की नगरचा शिवसेनेचा वाघ असं हे होतं आणि तो वाघ आजही तुमच्या शर्टावर आम्हाला कायम दिसतो, तर काय सांगाल त्याबद्दल?
अनिल भैयांसारखं कोणी बनवू शकत नाही, त्यांच्यासारखं प्रखर हिंदुत्व कोणी करू शकत नाही. आणि सर्वसामान्य आज तुम्ही कुठेही जा, कुठेही नगर शहरात आज अनिल भैया जाऊन 5 वर्ष गेले झाले, पण प्रत्येक दिवस त्यांचं नाव निघतं. आज सुद्धा राजकारण अनिल भैया राठोडवर होतंय, म्हणजे त्यांचे तुम्ही विचार करा ना. आज तुम्ही 11 9, 10, 11 नंबर प्रभागात या, तिकडं अपक्ष उमेदवारांनी अनिल भैयांचा फोटो लावलेला आहे, मनसेवाल्यांनी अनिल भैयांचा फोटो लावलेला आहे, मशालवाल्यांनी अनिल भैयांचा लावलेला आहे, तुतारीवाल्यांनी अनिल भैयांचा लावलेला आहे, पंजावाल्यांनी अनिल भैयांचा लावला आहे, धनुष्यवाल्यांनी अनिल भैयांचा फोटो लावला आहे. आज त्यांचं म्हणजे आज सुद्धा लोक त्यांचं बघून त्यांना मतदान करतात. म्हणजे एखादा एक इन the sense एखादा नवीन उमेदवार आहे, नवीन चेहरा आहे, 25 वर्ष त्यांनी उमेदवारी करतोय, तर एखाद्या घरात तो गेला तर ते तर त्याला ओळखत नाही, पण त्या फोटोवर अनिल भैया राठोड आहे, अरे हा अनिल भैयांचं, तर तशी आज सुद्धा त्यांच्या बाबत सहानुभूती आणि लोकांच्या मनात आज पण प्रेम आहे.
एकंदरीत भविष्याकडे कसं बघता राजकीय दृष्ट्या?
भविष्याकडं मला या नगर शहराच्या तरुणांसाठी करायचं आहे काही असेल, कारण की आजचा तरुण हा धर्माच्या नावावर बाटला जातोय आणि तो त्याचे पूर्ण पुढची जे आयुष्य आहे तो खराब करून घेतोय. आज कोणत्याही तरुणाला 10,000 रुपये पण पगाराने नोकरी भेटत नाही MIDCला. रोजगार महत्त्वाचा आहे आजचा. आज आपण पाहतोय जे काही तरुण जे आहेत ते डायरेक्ट पुण्याला म्हणजे शिकायला जातात ते आणि तिकडं नोकरी करून तिकडे शिफ्ट होतात ते. नगर शहरातून अनेक परिवार पूर्ण गेलेले. याचं कारण काय? याचं कारण आहे रोजगार नाही आहे नगर शहरात, याच्यात इथं एज्युकेशन नाही आहे. आज मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी आपल्याला ते प्रयत्न करतोय, म्हणजे आता खासदार लंके साहेबांनी पण प्रयत्न केले, मी सुद्धा त्या ठिकाणी आता पक्षात आलोय, तर मी पहिले काम फक्त तरुणांसाठी करणार आहे की त्यांना रोजगार आणि शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरा एक विषय महत्त्वाचा आहे की नगर पुणे रेल्वेचा आपण पाहतोय, मी त्यांचा लढा आम्ही एकदम आधीपासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, जेणेकरून इकडला व्यापार वाढावा. नगर पुण्याची कनेक्टिव्हिटी झाली तर त्या ठिकाणी तो नगरात 100% विकास होईल. नगरचे जे लोक जे तिकडं गेलेले राहतात आज पण तिकडं पण खूप महाग आहे पुणे, आज एवढं सोपं नाही राहणं, तर त्यांना येणं जाणं सोपं राहील. तर हा विचार मी पुढे चालणार आहे.
आता Rashtraprathamशी तुम्ही आज इतका चांगला सगळा संवाद साधलात मनमोकळेपणाने, तर ह्या निवडणुकीच्या म्हणजे जी निवडणूक आता येते 3 दिवसात, तर मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आवाहन करणार की तुम्ही आज या ठिकाणी कोणत्याही दहशत दडपशाहीच्या आणि कोणत्याही धर्माच्या संदर्भात तुम्ही हे नका करू.
जो व्यक्ती समोरचा उमेदवार तो आपल्यासाठी कधी अवेलेबल राहणार, कसा राहणार, आपल्या सुखादुःखात येणार का, आपल्या कामात येणार का, त्याचं शिक्षण किती आहे, त्याच्यावर कोणती गुन्हेगारी पार्श्वभूमी तर नाही, ते ह्या गोष्टी सगळ्या तपासा आणि 100% तुम्ही त्या ठिकाणी त्या उमेदवाराला मतदान करा. आणि मी तर शिवसेनेचा आहे तर म्हणून धनुष्यबाणालाच मतदान करा, हेच सांग.
आणि पुन्हा कारण जे लांब गेलेलं होतं ते धनुष्यबाण पुन्हा एकदा आपल्याकडे आलेलं आहे.
आहेच ना, तो तर जाणारच नाही. तो तर आपण आमचे आयुष्य धनुष्यबाणात गेले आणि पुढचं आयुष्य पण धनुष्यबाणातच जाणार आमचं.
विक्रमजी, Rashtraprathamशी तुम्ही संवाद साधलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आज आपल्यासोबत होते स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांचे पुत्र श्री विक्रम राठोड. निवडणुकीच्या एकंदरीत सर्वच पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्याशी मनमोकळेपणाने साधलेला संवाद आज खरं तर ही सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक वेगळी आणि काहीतरी चर्चात्मक गोष्ट घडलेली आहे. Rashtraprathamच्या हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Rashtraprathamच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.